Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं श्रमिक श्रमिक संघटना आणि आदरणीय अ, भोसले दादा आणि त्यांचे सर्व सहकारी जे आज बेमुदत अ, अवैध धंद्याबद्दल त्यांनी आंदोलन अ, पुकारलेले आहे. खरं म्हणजे गेले जवळ माझ्या माहितीप्रमाणे आठ सात आठ महिन्यापासून त्यांचं हे आंदोलन चालू आहे आणि पहिल्यांदा हे तिसरं आंदोलन आहे त्यांचं. आणि एवढं तिसरं आंदोलन करत असताना खरोखरच तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजेत की जे समाजासाठी तुम्ही झगडताय. खरं म्हणजे राजकारणामध्ये लोक स्वतःच्या मोठेपणासाठी, माना मान सन्मानासाठी, स्वार्थासाठी करतात, पण तुम्ही जनतेचे प्रश्न आहेत, जनतेच्या हितासाठी गेले आठ दहा महिने झालं तुम्ही लावून धरलेलं आहे. आणि खरोखरच हा विषय आहे, हा भयंकर विषय आहे. अवैध धंदे असतील हे इतकं वाईट आहे. मुळात त्याचा त्रास कुणाला होतो तर सर्वसामान्य जनतेला त्रास होतो, लक्षात घ्या. आणि सर्वसामान्य जनतेला त्रास होतो काय, त्याच्यामुळे गुन्हेगारी वाढते, चोऱ्यांचे प्रमाण वाढतात, हिंसा वाढते आणि यामुळे लोकांमध्ये भीतीचं असुरक्षेचं वातावरण निर्माण होतं. एखाद्या मुला